नमस्कार, आज आपण बनवूया चुलीवरची, गावाकडे मी चुलीवरची ज्वारी आणि बाजरीची भजी बनवलेली आहे. तर सर्वात आधी आपल्याला चूल पेटवून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला तेल तापायला ठेवायचं आहे. भजीची तयारी करायच्या आधी आपल्याला हे तेल तापायला ठेवायचं आहे, तोपर्यंत आपली भजीची पण तयारी होते. तर बघा, इथे मी 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी बाजरीचं पीठ. ह्या दोनच पिठांमध्ये आपल्याला भजी बनवायची आहे. ही भजी खूप छान लागतात खायला. तर बेसनचं पीठ बऱ्याच जणांना भाततं ना, म्हणून अशा प्रकारे तुम्ही हे ज्वारी आणि बाजरीचे भजे करून बघा, खूप छान लागतात. इथे मी लसूण आणि लाल मिरची दळून घेतलेली आहे, तर ते वाटण मी यामध्ये टाकलेलं आहे. खूप कमी मसाल्यामध्ये हे तुम्ही भजी अशी छान आणि कमी तेल लागणारे अशी ही भजी होतात. तर इथे मी कांदे, 2 उभे कांदे घेतले होते, उभे कापून घेतलेले आहे कांदे. आणि अशा पद्धतीने आपल्याला ते मिक्स करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला पाणी टाकून हे भिजवून घ्यायचं आहे. आणि चुलीवरची भजी ही खायला खूप छान लागते, कारण जो चुलीवरचा जो आपला पेटवलेला जो जाळाचा स्मोक असतो ना पेटवलेल्या याचा, तो खूप छान येतो जेवणामध्ये, म्हणून याचं जेवण पण चुलीवरचं खूप पौष्टिक असतं. तर मला तर जास्त असं चुलीवर करायची सवय नव्हती, पण व्हिडिओसाठी मी एक व्हिडिओ बनवून बघितला. तर बऱ्याच बायका ह्या चुलीवर स्वयंपाक करता गावाकडे, तर हे खूप मेहनतीचं काम आहे चुलीवर स्वयंपाक करण्याचं. तर मी यामध्ये मीठ आधीच टाकलं होतं मिरचीमध्ये, म्हणून तुम्हाला मीठ टाकताना दिसलं नाही. आणि इथे आता थोडासा सोडा टाकायचा आहे, चवीनुसार मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे. यामध्ये हळद वगैरे काही टाकायचे नाही, बिना हळदीचीच आपल्याला ही भजी बनवायची आहे. तर असं चांगलं जितकं शक्य होईल ना तितकंच शक्य होईल तेवढं फेटून घ्यायचं, म्हणजे आपली भजी आहे ना ही अगदी हलकी होतात आणि कुरकुरीतसुद्धा होतात. जेवढं तुम्ही पीठ फेटवाल ना तेवढी भजी हलकी होतात. तर बघा, अशा पद्धतीचं आपल्याला हे पीठ हवे. ज्वारी आणि बाजरीच्या पिठाला पाणी हे भरपूर लागतं. तर तेल तापलेलं आहे, आता यामध्ये आपण भजी सोडून घेऊ. तर याचा डोळ्यांमध्ये भरपूर असा धूर जातो, ज्यांना सवय नसते ना तर त्यांना इतकं जमत नाही चुलीवर स्वयंपाक करायला. पण ज्या रोजच्या बायका करतात ना तर त्या नॉर्मली चुलीवर स्वयंपाक करतात, त्यांना काही त्रास होत नाही. पूर्वीच्या काळी असेच लोक चुलीवरचा स्वयंपाक करायचे ना, त्यामुळे चुलीवरचा जो स्वयंपाक जे लोक खायचे ना त्यांना कुठलाही आजार होत नव्हता. आता आपण गॅसवरचं खातो ना तर असे भरपूर लोकांना आजार पण आलेले आहे. चुलीवरचं कुठलंही जेवण हे खूप रुचकर लागतं आणि पौष्टिक तर होतंच.
तर बघा अशा प्रकारे तेलाचे बबल्स कमी होईपर्यंत आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहे. तर बऱ्याच लोकांना बेसन पीठ बाधतं, मुगाच्या डाळीचं सुद्धा पीठ बरेच लोक खात नाही ना, आणि हे ज्वारीचं आणि बाजरीचं पीठ हे खूप पौष्टिक असतं. तर अशा प्रकारे तुम्ही बेसनाचे खाण्यापेक्षा असे भजे तुम्ही एकदा नक्की करून बघा. जरी तुमच्याकडे ज्वारीचं बाजरीचं पीठ नसेल तर तुम्ही विकत आणून अशी भजी एकदा नक्की ट्राय करा, खूप छान लागतात. आणि जे मी चुलीवर जेवण बनवलं हे तुम्हाला कसं वाटलं हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा, मला जमलं की नाही. तर आता इथे आपली भजी तळून झालेली आहे. तर आपण आता ही एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर बघा तेलसुद्धा खूप कमी लागलेलं आहे, किती जेवढं तेल टाकलं होतं ना तेवढंच तुम्हाला कढईमध्ये दिसत आहे. तर बघा कलरही छान आलेला आहे. अशा पद्धतीने मी सर्व भजी अशी तळून घेतलेली आहे आणि ही गरम गरम खायला खूप छान लागतात. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच पद्धतीचे वेगवेगळे जर व्हिडिओ तुम्हाला हवे असेल तर त्यासाठी तुम्ही मला कमेंट करू शकता. तर आता मी तुम्हाला ही भजी तोडून दाखवते कशा पद्धतीची ही भजी आपली झालेली आहे. तर बघा किती पोकळ आणि एकदम गुबगुबीत अशी आपली भजी झालेली आहे, खूप छान झालेली आहे. तर अशी भजी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि वरती बेल आयकॉन आहे वाजवायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.